या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
कपूर कुटुंबीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीला. तैमूर जेहसाठी मोदींनी दिली ही खास भेट. राज कपूर यांच्या 100व्या जन्मदिनानिमित्त कपूर कुटुंबियांकडून खास कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. त्याचंच आमंत्रण देण्यासाठी हे सर्वजण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचले होते. करीनाने सोशल मीडियावर या भेटीचे फोटो शेअर केले आहेत. बॉलिवूड इंडस्ट्रीतील अत्यंत प्रतिष्ठित कपूर कुटुंबीय 10 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्यासाठी दिल्लीला पोहोचले. रणबीर कपूर, आलिया भट्ट, करीना कपूर, सैफ अली खान, करिश्मा कपूर, नीतू कपूर, रिद्धिमा कपूर सहानी, आदर जैन हे सर्वजण यावेळी उपस्थित होते. 14 डिसेंबर रोजी राज कपूर यांचा 100वा जन्मदिन आहे. यानिमित्त कपूर कुटुंबियांनी खास फिल्म फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. त्याचंच आमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यासाठी हे सर्वजण आले होते. राज कपूर यांच्या 100व्या जन्मदिनानिमित्त 13 डिसेंबरपासून 15 डिसेंबरपर्यंत या फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर राज कपूर यांचे काही चित्रपट पुन्हा एकदा थिएटरमध्ये प्रदर्शित केले जाणार आहेत. या भेटीदरम्यान अभिनेत्री करीना कपूरने तिच्या दोन्ही मुलांसाठी खास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ऑटोग्राफ घेतला.
G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel.
The power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
सोलापुरात श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस घेऊन आले आहे रोजगाराची सुवर्ण संधी. सोलापूर महानगरपालिका मार्फत घरोघरी कचरा संकलनाचे QR code लावण्याचे काम आहे. तुम्ही आपला काम करूनही हे काम करू शकता आणि एका दिवसात 1000 रुपयेपर्यंत कमवू शकता. एकदा श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस येथे अवश्य भेट द्या आणि रोजगार मिळवा. यामध्ये युवक, युवती, महिलाही काम करू शकता. पत्ता जवाहर नगर, जुनाविडी घरकुल, Hyderabad road, Solapur. Mobile number 9844745090 किंवा 7019022347.